मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं यासह इतर 8 मागण्यांसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण सुरू आहे. जालन्यातल्या अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील यांचं या मागण्यांसाठी आमरण उपोषण सुरू आहे. आज त्यांच्या आमरण उपोषणाचा खरं तर तिसरा दिवस आहे. दरम्यान आपण जर पाहिलं तर मागील 2 दिवसापासून मनोज जरांगे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. मात्र सरकारकडनं त्यांच्याशी कोणताही संपर्क झालेला नाही अशी माहिती आहे. तर दुसरीकडे अंबडचे तहसीलदार जे आहे विजय चव्हाण यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन आमरण उपोषण मागे घ्यावं अशी विनंती देखील केलेली होती. तर आज मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे. खरं तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या मंडपामध्ये अनेक मराठा बांधव जे आहेत ते मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत आमरण उपोषणाला बसलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर मागील 6 उपोषणामध्ये मनोज जरांगे पाटील हे एकटे उपोषण करत होते. मात्र यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी सामूहिक उपोषणाचं आवाहन केलेलं होतं आणि त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत आपण जर पाहिलं तर अनेक मराठा बांधव जे आहेत ते राज्यातले विविध ठिकाणाहून अंतरवाली सराटीमध्ये जे आहे ते आमरण उपोषण करता बसलेले आहेत. काही मराठा बांधवाशी बोलण्याचं मी खरं तर दादा, तुम्ही कुठून आलात आणि किती दिवस झाले आमरण उपोषणावर बसले आहेत, काय मागण्या आहेत?
मी माळचंद्रा गावातून जालना जिल्ह्यातून आलेलो आहे. तिसरा दिवस आहे आजचा. तिसऱ्या दिवसापासून मी आमरण उपोषण करत आहे पाटलासोबत. जोपर्यंत पाटलाच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत उपोषण माग सोडणार नाही.
खरं तर मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होतात तोपर्यंत आम्ही देखील उपोषण सोडणार नसल्याची प्रतिक्रिया जी आहे ती या मराठा बांधवांनी दिलेली आहे. आज मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा तिसरा दिवस आहे आणि आज सरकारकडनं काही जरांगे पाटील यांच्याशी संवाद होतो का हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. Akshay Shinde, Saam TV news, Antarwali Sarati, Jalna.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.